नमस्कार सर्वांना, Rashika's Mix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी बनवते आज गुलाबजाम, तेही गव्हाच्या पिठाचे. इथे मी टोपात एक वाटी पाणी घेतलं आणि एक वाटी साखर टाकली आहे त्यात. आणि इथे साखरेचा पूर्ण पाक होईपर्यंत ते उकळून घ्यायचं आहे. त्यात मी केसर आणि हे वेलची पावडर या दोनच गोष्टी टाकल्या आणि छान उकळते अजून तिथे. तर साईडला आपण इथे खवा, गव्हाचं पीठ आणि मिल्क पावडर हे तिन्ही गोष्टी मिक्स करायच्या आहेत. आणि मिक्स करताना पाणी न घेता दुधाचा वापर करायचा आहे आणि याचं पीठ मळून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. त्यात मी तूप, एक चमचा तूप घेतलं आहे आणि तुपाने छान असं मळून घेतलं आहे. पीठ जास्त घट्ट झालं नाही पाहिजे. घट्ट झाल्याने गुलाबजाम एकदम असे एकदम घट्ट असे हे होतात. ते सॉफ्ट होण्यासाठी आपल्याला पीठ थोडंसं सॉफ्ट ठेवलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने हे गोल गोल या करून घेते मी गुलाबजाम. आणि इथे छान असं उकळून घेतलं मी 10 मिनटं आणि मस्त आपला साखरेचा पाक तयार झाला आहे. आणि अशा पद्धतीने झाला पाहिजे. बघा, हे बघा, अशी पाकाची अशी धार लागली पाहिजे, त्या पद्धतीने तार आली पाहिजे चांगली. तर असं मी साखरेचा पाक रेडी केला आहे. आणि इथे साईडला कढईत तेल गरम केलं आहे आणि यात टाकते मी गुलाबजाम. इथे मी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे आणि त्याने सुद्धा छान होतात, तर नक्की ट्राय करा. त्यानंतर इथे मी एक एक करून सगळे तेलात असे टाकून घेतले. कमी होते त्यामुळे एकाच वेळी मी सगळे टाकून घेतले. आणि अशा पद्धतीने लगेच ते चमच्याने मिक्स करायचे नाही आहेत. टाकल्या टाकल्या 2-3 मिनटं असेच ठेवायचे. एकदम स्लो फ्लेम ठेवायची आहे, एकदम जास्त पण हाय करायची नाही. त्यामुळे काय होतं, वरवरच ते एकदम फ्राय होऊन जातात आणि आतून कच्चे राहतात. त्यामुळे गॅसचा फ्लेम एकदम स्लो ठेवायचा. आता मी हळूहळू 2-3 मिनिटांनंतर हे चमच्याने थोडेसे हलवून घेते. एवढं. आणि हे छान असे फ्राय झाले. आणि एक लक्षात ठेवा की पीठ मळताना एकदम जास्त घट्टसर मळू नका, सॉफ्ट पीठ ठेवा. तर अशा पद्धतीने गुलाबजाम बघा मस्त असा कलर आलेला आहे, जसे आपण बाहेर खातो त्याच पद्धतीने कलर आलेला आहे आणि लागतात सुद्धा टेस्टी. मिल्क पावडर आणि मिल्कचा वापर केल्यामुळे खूप टेस्टी बनतात आणि खवा तर असतोच. तर या पद्धतीने मी फ्राय करून झालेले ते बघा, अशा पद्धतीने कलर आलेला आहे मस्त.
आणि हे मी आता सगळे बाउलमध्ये काढून घेते. साखरेचा पाक पण आपला रेडी झालेला आहे. आणि गरम गरम मी आता बाउलमध्ये काढल्यानंतर साखरेचा पाक वरतून तसंच लगेच टाकणार आहे. गुलाबजाम थंड वगैरे करायचे नाही, जसे गरम असतात तेव्हाच वरतून लगेच पाक टाकून घ्यायचा. पाक थोडासा कोमट पण नाही पण गरमच ठेवायचा आणि टाकायचा, एकदम कडक गरम पाक नाही टाकायचा आहे. आणि त्यानंतर आता मी हा हे बघा अजून तो तर आता हा साखरेचा पाक मी त्यात वरतून टाकून घेते. तुम्हाला यावरती ड्रायफ्रूट्स वगैरे टाकायचे असतील तरी चालेल किंवा पीठ मळतानासुद्धा ड्रायफ्रूट्स वगैरे टाकले तरी चालेल. तर अशा पद्धतीने मी हा साखरेचा पाक टाकून घेतला आणि मस्त आपले हे गुलाबजाम रेडी झालेले. जितके लागेल आपले गुलाबजाम त्यात पूर्ण डीप होतील तितकं टाकून घ्यायचं, म्हणजे ते आतपर्यंत छान मुरतात. आणि अशा पद्धतीने आपले गुलाबजाम रेडी झालेले. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.